कापूस आणि सोयाबीनला हमीभाव मिळावा यासाठी अकोल्यात शिवसेनेनं संघर्ष यात्रा आयोजित केली आहे. 15 फेब्रुवारीपासून जिल्हाभरात काढल्या जाणाऱ्या पायदळ शेतकरी संघर्ष यात्रेबाबत सेनेचे आमदार नितीन देशमुख यांनी पत्रपरिषदेत माहिती दिली. 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी राज्यात भाजपच्या अनेक मोठ्या नेत्यांनी कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांना हमीभाव मिळावा यासाठी कापूस दिंडी काढली. सोयाबीनला 6,000 रुपये आणि कापसाला 8,000 रुपये दर मिळावा अशी मागणी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी केली होती. तर सद्यस्थितीत गल्लीपासून दिल्लीपर्यंत भाजपची सत्ता आहे. असं असतानाही सोयाबीन आणि कापसाला हमीभाव मिळाला नाही. शेतकऱ्यांच्या या समस्येला वाचा फोडण्यासाठी तसंच त्यांच्यासोबत संवाद साधण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात पायदळ शेतकरी संघर्ष यात्रा काढली जात आहे. याबाबत आमदार नितीन देशमुख यांनी माहिती दिली.
akola जिल्ह्यामुळे अतिवृष्टीची मदत अद्यापर्यंत मिळाली नाही, पीक विम्याची रक्कमसुद्धा अद्यापर्यंत मिळाली नाही आणि प्रोत्साहन अनुदानसुद्धा अद्यापर्यंत मिळालं नाही आणि शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. म्हणून शासनाने किमान सोयाबीनला 10,000 रुपये भाव द्यावा आणि कापसाला किमान 15,000 रुपये भाव द्यावा, याच्यासाठी शिवसेनेच्या वतीनं 500 किलोमीटरची पदयात्रा, शिवसेना शेतकरी संघर्ष यात्रा आम्ही बार्शी अकोट आपल्या मूर्तिजापूर तालुक्यामधून गाडगेबाबा संस्थान दापुरा इथून पदयात्रेला सुरुवात होणार आहे आणि अकोल्यामध्ये राजराजेश्वरावर त्यांचा समारोप होणार आहे.